आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत येथे आमा- माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केला नगरपरिषदेच्या निमित्ताने जोरदार प्रचार. जतमधील प्रभाग क्रमांक आठमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री सुजय नाना अशोकराव शिंदे तसेच श्री विकास वसंत माने व सुप्रिया योगेश बामणे या नगरसेवक पदासाठी उभारलेल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधला. प्रभागातील रस्त्याचे सुशोभीकरण, स्वच्छता व्यवस्था, पाणीपुरवठा, ड्रेनेज व्यवस्था, मुलासाठी सुरक्षित खेळणी मैदाने, महिलांसाठी उपयुक्त सुविधा व तरुणांसाठी रोजगारक्षम उपक्रम या मुद्द्यावर विशेष लक्ष केंद्रित करून भविष्यात व्यापक नियोजन केले जाणार असल्याची माहिती यावेळी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.